वेळ लावू नका.
कनेरखेडकरांनी सुंदर अशी गाडी पळवली होती बच्चा आणि गुरुची. त्याबद्दल या गुरुबैलाची छोटी मालकीन कुमारी सानवी निखिल पवार न्यू कोपरे आणि पैलवान अमोल पवार आपसिंगे यांच्याकडून या ठिकाणी विजू ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे आणि समायोजन करताना पाचशे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा सोळा पळतोय आणि सोळा मध्ये सुंदर अशी गाडी पळतीये हरिण आणि पक्षाची लढत अतिशय सुंदर.
गाड्या क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी अक्षय शिवाजी मोरे, गोडोली, सातारा या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
तिथं उभं राहिलं ना ते दिसणं झालं, इथं आल्यावरच कळल्या गाड्या सुटलेल्या. गाड्या क्रमांक सोळा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला साई सागरनाना खोडे बारामतीकरांचा पक्षा पाला आणि डावीला पाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, रोहन भैया कोरेगाव आणि राजू पाटील आगाशिवनगर, राजू पाटील वाठेगाव यांचा या ठिकाणी बलमा पळाला. सुंदर गाडी आणली प्रशांतनी, गाडी सेमीला पात्र.
वळला सतरा, वळला सतरा एकला संत बाबा प्रसन्न वैष्णवी चौरे साळशी.